कसे आहेत तुम्ही? मजेत आहे ना? मजेतच राहायला पाहिजे. पुन्हा एकदा कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि बाजूने गेलेली AC बस बघू शकता तुम्ही, चार्जिंगवाली. <laughs> आणि आता आम्ही चाललेलो आहे, संडे आहे आणि आम्ही एका ठिकाणी चाललेलो आहे. काही तुम्हाला ऑफर आहे आजचा दिवस, तर काय काय आहे, काय काय नाही आहे.
ऑफर आहे तिथं, ऑफर. आज लास्ट डे ऑफरचा.
हां
तर चला मॉलमध्येच भेटूया. मॉल आहे का काय शॉप आहे वाटतं ते हॉल.
ना, हॉल आहे, मॉल नाही हॉल आहे. त्या हॉलमध्ये जाऊया आणि भेटूया तुम्हाला काही.
<laughs>
तर चला तर मग,
हाय गाईस, मी तुमचा लाडका सोनू.
विराट विराट.
हा विराट कोहली.
आणि आम्ही मध्येच रस्त्यामध्ये गाडी थांबवून शूट घेतोय गाई.
हा चला तर.
चला तर मग.
हे बघा रस्त्यात थांबून
विराट कोहली.
आणि हे बघा नवीन बिल्डिंग बनत आहे.
शूट घेतलाय.
हे बघा 29 लाख तिथे 1 BHK. आपण आलेलो गौरी हॉलमध्ये, बदलापूर वेस्टला. आणि त्या 80% सेल लागला आणि काय काय आहे वस्तू, काय काय नाही, 80%मध्ये आहे की नाही ते आता आपण जाऊन नक्की आतमध्ये बघूया आणि तुम्हाला पण दाखवूया. काही लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा.
बघा लोकेशन गौरी हॉल. बघूया आपण ॲडमध्ये एंट्री करून. चला गाई सगळे येत आहेत बघून बघून. चला आपण पण बघूया काय ऑफर आहे. आणि इथं बघा एलिफंट आहे. एलिफंटची फुल मज्जा घेत आहेत लोक, मस्त वगैरे फोटो काढताय दोघं साईडला. बघा एलिफंट. चलो. आणि मोर पण आहे इथं बघा, मोर मोर मोर. चला आतमध्ये जाऊ एंट्री. तर हे बघा गाईस किती मोठा हॉल आहे आणि सगळे अशी खरेदी करताय. बघू आपल्या बजेटनुसार आपण पण घेऊया. हे बघा सँडल आहे, आपल्या बजेटनुसार आपण पण बघूया, भेटले तर ठीक आहे, नाहीतर कल्टी मारायची इथून आपण. हे बघा राकेशजी पण बघतायत, पॅन्ट बघताय का हो तुम्हाला? चला आम्ही दाखवतो तुम्हाला काय काय खरेदी करतोय ते.
बघा गाईस, कुसुम, तुमचं कुसुम, तुमच्या कुसुम ताईने काहीतरी घेतलं आहे, त्यांनाच माहीत नाही. आ
कसं वाटतं? ए हथौड़ा है रे बाबा, मेरा हाथ तो बहुत ये हथौड़ा वाला हाथ बैठेगा इसमें.
काय ते
पता नहीं, ऊपर वाला जॉब लगता. नो नो बाबा.
कितीला आहे?
अरे पण घे ना.
600.
तर बघा तुमच्या कुसुम ताईने काय घेतलेलं आहे. Direct ready position.
Direct direct पहनने का नहीं. Jingle bell jingle bell jingle jingle bell jingle.
आणि अजून एक हे बघा टॉप.
रेडीमध्ये बघू शकता. तो बघा, हे पण आहे. पण याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे की त्यांनी आपल्याला ऑफरमध्ये सांगितलं 300 रुपये आणि आता इथे त्याचा रेट आहे 700 रुपये.
भारी का है ना? पुढचं भारी येतो हा बघू. जरा हा बाजूला. हा भारी. हा पण भारी आहे. हो माय ग, असं भांडणार हो माय ते आई ना असं भांडणार ते.
चला तर बघा, तुमच्या कुसुमताई बाजूला रे बघू शकता. हे बघा.
नहीं, इसमें पहले इसमें माल है। ओए भाई नहीं गाड़ी बनानी थी आ कहीं नहीं।
किती?
हे बघा, 500 रुपयाची जीन्स आहे.
700.
कुसुमताई तुमचे बघत आहे, प्रयत्न करत आहेत.
भारी पण इतके रेट.
ही पण एक आहे बाजू.
अयो बाबा, इसमें तो मैं दो बैठेगी बाबा. ये ऐसा करूँ के बैठू क्या? एक तगड़े दोनों में. ये देखो कंबल की साइज. इसमें मैं ऐसा करके बैठू क्या दोनों तगड़ा? नहीं, बरोबर है, परफेक्ट परफेक्ट है. चला पटापट 5-500 हजार रुपये पाठवा शॉपिंग करायला.
कसं आहे? किती?
चार.
400 400 एका लाईनमध्ये आणि तिकडे 300.
बघा. हो हो, एक नंबर.
भारी.
1000 रुपयाचा गॉगल.
जल्दी जल्दी भेजो.
कंपनी नाही, बॉक्स नाही, 1000 रुपये.
भारी का?
वा.
चल जाने.
अशा प्रकारे काहीच आपण आलेलो बदलापूरमध्ये गौरी हॉलमध्ये.
बाहेर.
इथे डिस्काउंट होता, पण काही आम्ही आतमध्ये गेलो तर आम्हाला आवडलं नाही, कारण की त्यांनी जी सांगितलेली प्राईस ॲड केली होती तर त्यापेक्षा ती दुप्पट आहे. आणि जर तुम्ही 80% 90% सेल सांगताय तर आपल्याला काही आवडत नाही.
आणि सगळे लोक इथं बघून जात आहे, कोणी खरेदी करत नाहीये.
आणि ॲक्च्युली त्यांचे काही जे हे आहे तेही बरोबर नाही आहेत.
चार्ज बरोबर नाही आणि क्वालिटी पण बरोबर नाही.
हां, क्वालिटी पण बरोबर नाही.
आम्हाला आवडलेलं नाही आहे.
तर आम्ही आता इथून बघून फक्त जातोय घरी, शॉपिंग वगैरे नाही केली आहे.
हो.
तर असं कमेंट करू नका प्लीज गाईज, की जेणेकरून आम्हाला हर्ट होईल. आणि घ्यायची इच्छा होती पण आतमध्ये गेल्यानंतर इच्छा सगळी मरलेली आहे आमची शॉपिंग करण्याची. तर आम्ही दुसऱ्याकडे जाऊन शॉपिंग करणार आहे. तर बॅड कमेंट करू नका प्लीज गाईज, सगळ्यांना सांगते. तर चला व्हिडिओ इथंच एंड करते गाईज. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. Bye bye, take care. शुभ संध्याकाळ गाईज.
तर काही चाललेलं आहे. ॲक्च्युली असं काही नाही आहे की आल्यावर शॉपिंग केलीच पाहिजे, तशा वस्तू पण पाहिजे आपल्याला घेण्यासाठी, पण त्या वस्तू तशा भेटल्या नाही तर मग मूड ऑफ होतो. तर काय असं काही हे नाही आहे. चला तर मग नेक्स्ट मध्ये लवकरात लवकर भेटूया.
चला बाय बाय, टेक केअर. इथेच एंड करूया आपण. बाय बाय करा.
Bye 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 bye.
Bye bye.